मी महेश रामदास सूर्यवंशी, तृतीय वर्ष कला यात शिकत असून आज ग्रंथ अभिवाचन स्पर्धेत श्यामची आई यांचे लेखक साने गुरुजी यांची पुस्तिका वाचत आहे. आम्ही त्या पिलावर प्रेम करीत होतो, परंतु आम्हाला ज्ञान नव्हते. त्याच्या चोचीत पीठ, कण्या, नाना इत्यादी पदार्थ भरले व सारखे पाणी ओतले. गरीब बिचारे, आमच्या अडाणी प्रेमाने ते बेजार होत होते. त्याने शेवटी मान टाकली. मी त्याला म्हटले, आम्ही तुला पिंजऱ्यात कोंडून नाही हो ठेवणार. तू बरा हो व आपल्या आईकडे उडून जा. आम्ही दुष्ट नाही हो, तुझ्या आईसाठी तरी नको. ती केविलवाणी ओरडत असेल, घिरड्या घालीत असेल. आमच्या बोलण्याकडे त्या पिलाचे लक्ष नव्हते. मी आईला म्हटले, आई, हे पिल्लू बघ कसे करत आहे, अगदी मान वर करीत आहे. त्याला खाय काय खावायचं वाटत नाही. आई बाहेर आली. तिने पिलाला प्रेमळपणे हातात घातले व म्हणाले, श्याम, हे जगणार नाही. हो आई, मलाही तसेच वाटते. त्याला सुखाने मरू दे. त्याला एकसारखे हात लावू नका, त्याला वेदना होतात. फारच उंचावरून पडले, गरीब बिचारे. असे म्हणून आईने ते पिल्लू खाली कापसावर ठेविले व ती घरात कामकाज करावयास निघून गेली. आम्ही त्या पिलाकडे पाहत होतो. शेवटी चोच वाचून ते मरून पडले. गेले, त्याचे प्राण गेले. त्याचे आईबाप, भाऊबंद कोणी त्याच्याजवळ नव्हते. आम्हाला फार वाईट वाटले. त्याला नीट पुरवायचे असे आम्ही ठरविले. आईला जाऊन विचारले, आई, या पिलाला आम्ही कुठे पुरू? चांगलीशी जागा सांग. आई म्हणाली, त्या शेवंतीजवळ किंवा त्या मोगऱ्याजवळ पुरा. शेवंतीच्या झाडाला सुंदर फुले येतील. मोगऱ्याची फुले अधिकच तजेलदार दिसतील. कारण तुम्ही त्या पिलाला प्रेम दिले आहे. ते प्रेम ते पिलू विसरणार नाही. त्या फुलात तुमच्यासाठी ते येईल व तुम्हाला गोड वास येईल. मी म्हटले, त्या सोनसाखळीच्या गोष्टीसारखं होय ना? सोनसाखळीस तिच्या आईने मारून पुरले, त्यावर डाळिंबीचे झाड लाविले. परंतु सोनसाखळी बापाला भेटवायला डाळिंबात आली. तसेच हे पिल्लू येईल, हो ना आई? मग शेवंतीची फुले किती छान दिसतील, फारच वास येईल, नाही का गं आई? आई म्हणाली, जा लवकर पुरा त्याला, मेलेले फार वेळ ठेवू नये. त्याला गुंडाळवयास आम्हास चांगलेसे फडके आणून दे. मी म्हटले. आईची एक जुनी फाटकी जरीची चोळी होती. त्या चोळीचा एक तुकडा आईने फाडून दिला. त्या रेशमी कापडात त्या पिळाला आम्ही घेतले. जेथे फुलझाडे होती तेथे गेलो. शेवंती व मोगरे त्यांच्यामध्ये त्याच्यासाठी खळगी खणू लागलो. आमच्या डोळ्यातून पाणी गळत होते. अश्रूंनी जमीन पवित्र होत होती. खळगी खणली. त्या खळगीत फुले घातली. त्या फुलावर त्या पिलाचा देह त्या वस्त्रात गुंडाळून ठेवला. धन्यवाद.